तर गाईज, इथे लग्नाचा कार्यक्रम आहे म्हणून हळद
काय करा,
फुटायची काय म्हणतात त्याला?
मारायचं आहे.
घ्यायला पाहिजे ते बाया.
फोडायची फोडायची.
हळद हळद फोडायची आहे आता.
आलं तर शिकून घ्यायला पाहिजे गाणे.
तर
मामाला उद्या हळद लागेल ना.
पाहिलं बाया, म्हाताऱ्या बाया लई.
हा, उद्या मामाला हळद लागेल तर मामी हळद फोडत आहे.
सगळे आता बायका गाणे म्हणून हळद फोडणार.
हा, हे बघा, आता मम्मी पण हळद ते कुंकू हळद वगैरे लावत आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे. खूप दिवसानंतर आपला अजून एक ब्लॉग येत आहे गाईज. आता हे वाटणं चालू आहे.
माधवाच्या दारी सुखाचा सांडावा,
आईचं पण पिऊ खाली.
हळदी सुखाचा सांडावा, नवरी उचल पाडावा. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा कोणा चेंडून लागशील नवारीचा बापा मांडव घालून बसला.
अरे
हे बघा, आई आणि ह्या आई गाणं बोलत आहेत.
नवारीचा बापा मांडव घालून बसला.
बैला.
सजला ये ग सकुले ग कुकू काऊन लागली, येसोदीच्या बागामध्ये मुरली वाजती.
अरे बघा, मला आपले लगीन लावायला तिथं गाणं.
नको रे सख्या रंग साडी भिजती, चांदण्या रातची मला थंडी वाजती. माधवाच्या दारी घागर सांडली तुपाची. चेंडूया लाग कुकू काऊन लागती, येसोदीच्या बागामध्ये मुरली वाजती. नकर सख्या रंग टाकू चोळी
नवरदेवाची भाऊज आहे का? झालं का रिकाम पण हळद फोडायला?
माहेरी चला.
हा, दुसरी कुठे आहे?
असं बसत बसत आम्ही लगेच घरी यायचं.
ही एक भाऊज आहे. पाय भाऊजया हळद गाणे म्हणा, गाणे म्हणा.
हा, म्हणा गाणे.
नुसतंच हळद फोडू नका.
हा, नाही तर
म्हणू गाणं, म्हण गाणं जोरात.
पडा पटा पटा पडा.
अरे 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 अरे, पाय भाऊजा गाणंच म्हणत नाही.
आम्हाला येतच नाही तर कुठून म्हणा.
हा, म्हणजे नुसतंच हळद फोडणं चाललं.
नवरीवर
आता बघा गाईज, मम्मी फोडत आहे.
म्हणा गाणं.
नवरीवर नाही येत का? नवरीवर म्हणा एखादं.
हे बघा गाईज, आता मम्मी फोडत आहे हळद.
वाडी मारवाडी ग, मारवाडी ग, मारवाडी ग.
हा,
बाकी या सगळ्या माहीच आहेत म्हणा.
हे बघा, एकदम बारीक कुठलं चालू आहे.
वरती
एक्सपिरियन्स आहे, मम्मी रोज आम्हाला कुठते.
मला काही गाणी येत नाही.
हे फक्त कुटायचे काम कर.
हा, फक्त कुटायचं काम, हळद फोडायचं काम.
हा, फोडायचं काम कुट्टी गाईची.
खांडवाच्या दारी हळदी कुकवाचा नास,
आम्हाला पण असंच फोडते.
घडीव नाही येत बारू मास.
सोनू, एवढं जवळ नको घेऊ आईचं, लांब घे बेटा.
घडी घडी नाही येत, नाही येत घडी लावू करंज्या नको लावून जाऊ येते, मला झोका देते, हार गुतीते, हार माझ्या गळ्याचा कोणी चेंडू नेला चिलव्या बाचा.
पिल्ला, तू इकडे इथे ये. लांब व्हा, व्हा लांब तुम्ही. ह्यो मामा आहे, मामा आहे, मामा आहे. हा नवरदेव आहे, नवरदेव आहे, नवरदेव है ना? हा नवरदेव आहे म्हणा, हा मामा आहे ना? पण मामाचं लग्न आहे ना? हा,
काय नाही अवतार काय ना बाई.
ही वरमाय आहे, ही नव नवरदेवाची आई आहे ना मावशी?
मम्मी कामाला गेली, गेले काय ते का?
म्हणजे आमची मावशी आहे, काकी आहे, आमचे सख्खे काकी, पण आम्ही मावशीच म्हणतो पहिल्यापासून.
गेले देवावर. सकाळी
ए मावशी, म्हण गाणं, चल आता.
संध्याकाळी येतील ते, आता सकाळी जातील.
हम्म, म्हण गाणं म्हण.
येत नाही ना व.
येते येते, म्हण लवकर.
नाही येत ना.
आतापर्यंत म्हणत होती, म्हण लवकर.
अगं ते ध्यानात
अजून येना बाईना जोड आई चालणी.
मोठ्यान म्हण.
नेसले ग काळ नीळ अन बंधवाच येन नाय जेवण गय.
काय आहे ताई?
चणे भेटते शाळा.
काकण म्हणतात.
हा, काकण
आता त्याला काय करायचंय?
याला आता जात्याला बांधायचं.
आता जात्यावर हळद दळायची ना?
हा, आता जात्याला हळद दळायची.
काय काय बांधले त्याच्यात?
त्याच्यात एक हळद आहे, हळकुंडे, हळकुंडे, बदाम आहे,
हम्म.
खारीक आहे, पाच वस्तू. पाच वस्तू.
काढायला पहिलंच म्हणलं गहू आहेत का?
ए, माठाला बांधतात, आपल्याकडे माठ नाही आता, मग हांड्यालाच बांधायचं आहे ना? काही नाही होत <laughs> मुंबईच्या ठिकाणी.
काय झालं ग?
माई काय करते?
कधी मी आता
काय करते तू? हळद दळती? हो.